आणि मोहन सिंह केसरी माथी मात्या कडाक्रमांक एक वर ढोलकर अहिला पैलवानाय लाल की तारके केलेला आणि दत्तात्रय खोत सांगली एक तगडी कुस्ती माथ्या क्रमांक एक वर लागली लोकांसाठी आता तारंदाची बातमी आहे कोण बनणार सत्त्याण्णव किलो आपल्या सर्वांच्या सदरिय आधार शरद चंद्रजी पवार साहेब कर्जच्या दिशेने निघालेले आहेत अगदी थोड्याच वेळामध्ये त्यांचं आगमन होईल काय कुस्ती चळा एकच फाईट आणि वातावरण तैट अशी कुस्कृत भगवान गोरखजी सकत सरत यांचा सन्मान करा इथे होत आहे त्यांचा सन्मान करण्यासाठी आणि समोरच्या बाजूच्या स्टेजवरती उपमहाराष्ट्र केसरी या सर्वांचे सन्मान होत आहेत या स्पर्धेसाठी दे, महाराष्ट्र केसरी रोस्तोम हिंद केसरी पहिला झिरो स्कोर आहे मारुंजे उपस्थित झालेले आपलं हार्दिक स्वागत आहे अहिल्यानगरचा भारत होळकर चार गुण आणि दत्तात्रय खोत सांगली झिरो असा स्कोअर आहे दोन हजार सहा सालचे महाराष्ट्र किती झिरोणूक भार अंदाज मारण्याचा प्रयत्न भारतचा जी अभिषेकजी दांडे एडव्होकेट शुभमजी दांडे अॅडवोकेट संग्राम बालवडकर उपस्थित आहेत त्या त्रिमूर्तींचं हार्दिक स्वागत आहे अहिल्यानगरचा शहाऐंशी किलोचा गादी विभागाचा ब्रॉन्स पदकाचा हर्षवर्धन अहिल्यानगर आपण कृपया हा माइकशी संपर्क झिरो स्कोर न कुस्ती चालू आहे हर्षवर्धन पटाडे आहे काय काय अहिल्यानगरचा पहिलवान आहे जिल्हा परिषद सदस्य आदरणीय पहिलवान सतीश आबा शिंदे यांचं आगमन होत आहे याला हार्दिक स्वागत आदरणीय आभाना विनंती आहे पुढे आबा आणि सारपन्न व्हावं जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय पहिलवान हे शिंदे झालं हार्दिक हार्दिक स्वागत पाहिल्वान है। पाहिल्वान है पाहिल्वान बघा कसा डाव करतात परती डाव पहिल्या रांगेमध्ये जे मान्यवर आहेत नेम प्लेट आहे पाठीमागं नाव टाकण्यात आलेलं आहे तीच व्यक्ती बसा आमदार खासदार अजून अनेक मान्यवर मंडळी इथे यायची आहेत कृपया आपण थोडी दक्षता घ्यावी ज्यांची नेम प्लेट अर्थात नाव त्या जागेवरती टाकण्यात आलेलं आहे त्यांनी तिथे स्थानापन व्हा आणि पंचांचा निर्णय संपलेल्या कुस्तीमध्ये भारत होळकर अहिल्यानगरचा पैलवान सत्त्याण्णव किलो वजन गटामध्ये ठरले कर्जत संघाचे अध्यक्ष त्यांचाही सन्मान केला जातो विनंती करतो सन्मान घेण्यास कर्जत तालुका नव्हे तर अहिला नगर जिल्ह्याचं भूषण आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक शबनम प्रेक्षक आगमन झालेला आहे हार्दिक हार्दिक स्वागत महाराष्ट्र केसरी गुलाबजी बर्डे एकोणीसशे शहाऐंशी सालची महाराष्ट्र केसरी ज्यांनी नगर नगर अहिर्याला असे गुलाबजी बर्डे मराठे मराठे उभे आहेत सत्त्याण्णव किलोच्या शाम पदकाच्या लढती समभाऊ रेड कास्टर मध्ये लढतोय तो भक्त सोडा ब्ल्यू कास्टो मध्ये लढतोय तो कोल्हापूर शहरचा मोहन पाटील अमोलजी बराटे हिंद केसरी पुणे उपस्थित झालेले आलेले आहेत सरपंच म्हणून आंतरराष्ट्रीय खेळाडू शबनामचे पोलीस प्रशासना बैठक व्यवस्थेपासले बसले सगळे राहून द्या गेटवर साईड पंच गॅलरी प्र महाराष्ट्र रघुनाथ जादा पवार नोंद नाहीये एकोणीसशे पंच्याऐंशी ला सावध पैत्रा पंच्याहत्तर ला पुणे जिल्ह्याला पहिली गदा मिळून दिली असे रघुनाथादा पवार